महाविकास आघाडीच्या बड्या नेत्याच्या टीकेला अजित पवार यांचे चोख उत्तर. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे परखड बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. एखाद्याने टीका केली तर त्याला चोख उत्तर देण्यात ते तरबेज आहेत. ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी अजित पवार यांच्यावर टीका केली होती. Ajit pawar हवा बहुत जोर से चल रही है, टोपी उड जाएगी अशा शब्दात टीका केली होती. त्यावर उत्तर देत सोम्या गोम्याच्या प्रश्नावर मी बोलत नाही अशा शब्दात संजय राऊत यांच्या टीकेला अजित पवार यांनी उत्तर दिले. अजित पवार भीमा कोरेगाव येथे बोलत होते. भीमा कोरेगाव विजय स्तंभाला अभिवादन करण्यासाठी अजित पवार या ठिकाणी आले होते. चांगल्या सुविधा देण्याचा भीमा कोरेगाव येथे सरकारचा प्रयत्न असतो असे अजित पवार म्हणाले. हा कार्यक्रम शांततेने पार पाडावा यासाठी सरकारने पूर्णपणे तयारी केलेली आहे असे अजित पवार म्हणाले. राज्याचे उद्योग बाहेर जात आहे या प्रश्नाला उत्तर देत अजित पवार म्हणाले की राज्यातून कोणत्याही प्रकारचे उद्योग बाहेर गेलेले नाहीत. निवडणुकीच्या तोंडावर कोणतेही मुद्दे नसल्याने विरोधक या मुद्द्यावर चर्चा करतात असे अजित पवार म्हणाले. त्यांनी स्पष्ट सांगितले की राज्यातून एकही उद्योग बाहेर गेलेला नाही. अजित पवारांच्या या उत्तराला विरोधक कोणत्या प्रकारे उत्तर देतात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. तोपर्यंत व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. आपण भेटूया नवीन माहिती घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.